नमस्कार कथायात्री, मी Dr.Shalaka Londhe. कथाशलाका या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. शब्दांशी मैत्री आणि कथांशी नातं जोडायला आजपासून आपण सुरुवात करत आहोत. चला तर मग सुरू करूया आपला कथाप्रवास. कथेचं शीर्षक आहे धगधगता गुलमोहर. रात्रीच्या गर्भात दडलेला एक जळता शाप. आपल्या कथेची नायिका आहे शिवानी. बघूया तिच्या आयुष्यात गुलमोहर फुलतो की पेटतो.
शिवानी तिथून उठली आणि दरवाजा उघडून अर्ध्या फटीतून बाहेर बघू लागली. समोरच्या फ्लॅटमध्ये नवीन कोणीतरी राहायला आले होते. त्याचा सामानाचा आवाज होता तो. ती दरवाजा लावून आत आली. दुपारच्या जेवणासाठी वरणभाताचा कुकर लावला आणि टीव्ही बघावा म्हणून तिने बटन टाकले. पण टीव्ही काही सुरू होईना. डिशचा रिचार्ज संपला होता. तिने प्रयत्न केला, पण ऑनलाईन रिचार्ज होत नव्हता. शेवटी वैतागून तिने लॅपटॉपवर फिल्म बघायला घेतली. आणि तेवढ्यात तिला काल रात्रीचा प्रसंग आठवला. ती आणि अनिता नाटकाला गेल्या होत्या. नाटक संध्याकाळी 7 वाजता संपले. अजून वेळ होता म्हणून त्या दोघी एका हॉटेलमध्ये जेवायला गेल्या. पण गर्दी खूप होती, त्यामुळे टेबल मिळून जेवायला चक्क रात्रीचे 10 वाजले. कधी नव्हे ती शिवानी स्वतः कार चालवत आली होती. पण अचानक अवकाळी पाऊस सुरू झाला. धो धो कोसळणारा पाऊस, प्रचंड वारा आणि त्यात डिसेंबर महिन्यातील धुके. गाडी चालवताना शिवानीला पुढचे काहीच दिसत नव्हते. कुठेतरी काय होईल या भीतीने अनिताने तिला गाडी एका शाळेच्या समोर लावून चालत जाऊयात असा सल्ला दिला. त्यानुसार पडत्या पावसात त्या दोघी एकमेकींचा हात पकडून चालत निघाल्या. पावसाच्या आवाजासोबतच खूप चित्रविचित्र आवाज त्या दोघींना ऐकू येत होते. कुत्र्यांचे रडणे, मांजराचे ओरडणे, मधूनच पक्षी त्यांच्या समोरून उडत होते. त्या कशाबशा घाबरत घाबरत धुक्यातून पुढे जात होत्या आणि अचानक रस्त्यावरचे दिवे बंद होऊ लागले. खटखट करत एकामागोमाग एक दिवे बंद होऊन काळा कुट्ट अंधार झाला. तशा त्या घाबरून आहे त्याच ठिकाणी थांबल्या. चारी बाजूंनी फक्त अंधाराचे साम्राज्य होते. चित्रविचित्र आवाज, वरून पडणारा पाऊस, त्यामुळे त्या दोघींची भीतीने गाळण उडाली. तेवढ्यात त्या दोघींना चपलांचा आवाज ऐकू येऊ लागला. इकडे तिकडे त्या बघू लागल्या, पण या काळ्या कुट्ट अंधारात त्यांना काहीच दिसत नव्हते. हळूहळू तो आवाज त्यांच्या जवळ येऊ लागला. तशा त्या एकमेकींना आणखीनच चिकटून उभ्या राहिल्या. डोळे खूप मोठे विस्फारून काही दिसते का याचा प्रयत्न त्या करू लागल्या. अचानक चपलांचा आवाज बंद झाला. प्राण्यांचे, पक्ष्यांचे आवाजसुद्धा थांबले. आता फक्त पावसाचा आणि त्या दोघींच्या श्वासांचा आवाज होता. दोघींनी एकमेकींना इशारा करून हात घट्ट पकडून हिमतीने मागे बघितले.
आणि एकच जोराची किंकाळी ऐकू आली. पुढच्या क्षणी शिवानी जोरात धावू लागली. तिच्या ड्रेसची ओढणी पायात अडकायला लागल्यावर ती तिथेच टाकून ती जीवाच्या आकांताने पळत सुटली. वरून पडणारा पाऊस आणि धुके यामुळे तिला धाप लागू लागली, पण तरी ती पळत होती. धापा टाकत ती कशीबशी त्यांच्या इमारतीजवळ पोहोचली आणि तिथेच बेशुद्ध पडली. पुढे काय झाले? ती एकटीच का पळत आली? आणि आणि अनिता कुठे आणि कशी गेली? हे काही केल्या तिला आठवत नव्हते. डोळ्यातून घळाघळा पाणी वाहायला लागले. तोच घरातली वीज गेली. दुपारच्या वेळी अंधार कसा? म्हणून तिने मोबाईलमध्ये बघितले तर चक्क रात्रीचे 8 वाजले होते. आपण इतका वेळ काय करत होतो असा विचार मनात येऊन ती हॉलमध्ये आली. का कुणास ठाऊक कसा, पण तोच रात्रीचा गारवा, तेच आवाज घरात ऐकू येऊ लागले. तशी ती घाबरली. मोबाईलच्या उजेडात इकडे तिकडे बघू लागली, पण काहीच दिसत नव्हते. अचानक घरातले सगळे फर्निचर गायब होऊ लागले. एक मोठी रिकामी खोली आणि त्याच्याबरोबर मध्ये आपण उभे आहोत असे तिला वाटू लागले. तेवढ्यात तिच्या समोर तीच कालची आकृती आली. त्या आकृतीला समोर बघताच किंचाळत ती इकडे तिकडे पळू लागली. घरातल्या भिंतींना धडकत होती, पण पळणं थांबवत नव्हती. पळत असतानाच तिला दाराचा हँडल दिसला आणि तिने पळत जाऊन सगळ्या ताकदीनिशी दरवाजा उघडला. पण समोर जे होते ते वेगळेच होते. ती मटकन खाली बसली आणि तोंडातून फक्त एकच शब्द निघाला, आई ग!
काय झाले असेल त्या रात्री शिवानी आणि अनितासोबत? शिवानी एकटीच पुढे का धावत आली? आणि आत्ता दारात कोण आले असेल? जाणून घेण्यासाठी ऐका धगधगता गुलमोहरचा पुढील भाग.
अशा कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि शेअर करा. कथेचा पुढचा एपिसोड आलेले समजण्यासाठी बेल आयकॉन दाबा. भेटू पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you.